आपल्याला फक्त दोनच गोष्टी आवडतात, गणपतीची गाणी आणि आपला लाडका.
तर नमस्कार मित्रांनो, मी मनीष पाटील पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आपल्या गणपती बाप्पाचा ब्लॉग बनवायला काय भेटला नाही, तो आज मी विसर्जनाचा ब्लॉग बनवणार आहे. आपल्या गणपती बाप्पाचा आज विसर्जन आहे. तर आज आपला कसा काय ब्लॉग होते तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. तर आम्ही थोड्याच वेळात आरती घेणार आता, साडेपाच वाजलेत. तर चला आता आपल्या गणपती बाप्पाची तुम्हाला मूर्ती दाखवतो, चला आतमध्ये. मित्रांनो बघा आपला गणपती बाप्पा बघा मित्रांनो, भरपूर अशी छान मूर्ती होती आपल्या गणपती बाप्पाची. सो डेकोरेशन बघा तुम्ही. चला मित्रांनो आता आरती घेऊया आपण.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची, जय देव जय देव.
मित्रांनो आता आरती झाली आपल्या गणपती बाप्पाची. तर चला आता तर मित्रांनो आताच आपल्या गणपती बाप्पाची आरती झाली. आता गणपती बाप्पाला आपण मकारातून बाहेर काढणार आहे. तर चला तुम्हाला दाखवतो. चला मित्रांनो आता सर्व फालाबिला तेले बिले आहेत ते सर्व काढतो आता.
इकडे
गणपती बाप्पाला बाहेर काढतो मकारात. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. मित्रांनो इथं काना घातलं तिथं ठेवतो गणपती बाप्पा. मित्रांनो आता गणपती बाप्पाला आपल्या मकारातून खाली घेतलाय.
गणपती बाप्पा मोरया.
आता मित्रांनो आम्ही घरात दाखवतो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती चला मित्रांनो आता गणपती बाप्पाला बाहेर करूया आपल्या घरात.
मोरया, मोरया. ए, ती ये घे पहिले.
बाहेर काढलं आपल्या गणपती बाप्पाला.
ए, ती ये घेऊन पुढे चल.
मोरया मंगल मूर्ती मोरया. एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार. चला मित्रांनो, आता आता जाऊया बिल्डिंगच्या खाली आपल्या गणपती बाप्पाला घेऊन.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया. एक दोन तीन चार
गणपतीचा जय जयकार.
अर्धा लाडू चंद्रावर
गणपती आमचा उमराव.
गणपती बाप्पा
पुढच्या वर्षी गणपती बाप्पा
लवकर या. मोरया. मित्रांनो, आता आपल्या गणपती बाप्पाला बिल्डिंगच्या खाली घेऊन आलोय. तर चला आता जाऊया, कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये.
मोरया.
मित्रांनो, आम्ही फटाक्याची माळ आणली आपल्या गणपती बाप्पासाठी. मित्रांनो, आता पप्पा आपल्या डोक्यावर घेते गणपती बाप्पाला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. एक दोन तीन चार अर्धा लाडू चंद्रावर गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. चला मित्रांनो, आता जाऊया गणपती बाप्पाला आपल्या आपण होडी लावतो ना तिथं गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं आहे. तर चला जाऊया आता. गणपती बाप्पा एक दोन तीन चार अर्धा लाडू चंद्रावर गणपती बाप्पा मंगल मूर्ती एक दोन तीन चार
मोरया, मोरया. गणपतीचा जय जयकार.
अर्धा लाडू चंद्रावर
गणपती आमचा उंदरावर.
गणपती बाप्पा पुढल्या वर्षी एक दोन तीन चार
मोरया, लवकर या. गणपतीचा जय जय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मंगल मूर्ती एक दोन तीन चार
गणपतीचा जय जयकार.
अर्धा लाडू चंद्रावर
गणपती आमचा.
तर मित्रांनो, आता ब्रिज खाली आणलाय, तर चला आपल्या नदीची तर जाऊया.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची, जय देव.
दोन तीन चार गणपती बाप्पा पुढल्या वर्षी. मित्रांनो आता आरती झाली आपल्या, आता गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं आहे थोड्याच वेळात. गणपती बाप्पा मंगल मूर्ती लवकर या. एक दोन तीन चार अर्धा लाडू चंद्रावर. मित्रांनो आता गणपती बाप्पाचा आम्ही ना, नारळ फोडतो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया लवकर या. गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी.
मोरया. मोरया.
तर मित्रांनो आपण आता नदीची चालून जवळ आता विसर्जन करतो आपल्या गणपती बाप्पाचं.
आदित्य माझ्याकडे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गौरी माते की पुढच्या वर्षी.
मोरया.
ही समुंदराची लाट, देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटा माटात. या चरणी तुझ्या हे देवा, देवा करतो जीवन आमचे. घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया मोरया मोरया.
गौर माता पण आली. तर इथं आम्ही साईडला फटाका लावतो, स्टार लावतो मोठा बघा. आता बघ कसं उरतीन टाकान. स्टार फुकाट गेला. काहीच लागला आमचा स्टार. धाप असा स्टार आपला. मित्रांनो स्टार संपला ना आपलं, तेव्हा आपण गौर मातेचं विसर्जन करू ना रे बाला. संपलं वाटतं. ये ना बाई, चला गौर माते की चल बाबा. तर मित्रांनो आता गौर मातेचं पण विसर्जन करता, पापा घेऊन चला आपल्या गौर माताला. तर मित्रांनो आपल्या गणपती बाप्पाचा विसर्जन केला आपल्या नदीमध्ये. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली आपल्या गणपती बाप्पाच्या विसर्जनची, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि जे आपल्या चॅनेलला नवे आहेत त्यांनी सबस्क्राईब करा.